आज आपण मटकीच्या डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर मटकीची डाळ अशी असते. 4 तास मटकीची डाळ भिजवलेली आहे आणि भिजवल्यानंतर याचं पूर्ण पाणी जाऊन द्यायचं. पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे याच्यामध्ये, थोडीशी अशी सुकी झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग ती बारीक पेस्ट करायची त्याची. आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मसाला, ही लाल मिरची वाटून घेतलेली आहे थोडीशी, हा थोडासा लसूण, अंदाजे लसूण घ्यायचं, तुम्हाला किती पाहिजे त्याच्यावरती आहे, मला जरा जास्त लागतो लसूण. ही हिरवी मिरची बारीक करायची, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करायची. बहुतेक या सांडग्यांसाठी हिरवी मिरची टाकत नाहीत, पण मी टाकते, कारण हिरव्या मिरचीमुळे जास्त चव येते म्हणून. आणि चवीपुरतं हे मीठ आहे, छोटे 2 चमचे जिरे, हे मिरी पावडर आहे 1 छोटा चमचा आणि हिंग अर्धा चमचा. आणि कोथिंबीर मी कपड्यात अशी सुकवून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरीचं पाणी याच्यात मिक्स नाही झालं पाहिजे, म्हणजे ते पातळ व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे मी पूर्ण कोथिंबीरीचं पाणी सुकवून घेतलेलं आहे. आणि ही कोथिंबीर वाटायची नाही, ही बारीक करून त्याच्यात टाकायची नंतर. आता आपली डाळ वाटून झालेली आहे आणि ही कोथिंबीर पूर्ण तिचं पाणी सुकून झाल्यानंतर आपण हे कापून घेतलेले आहे आणि हे याच्यात टाकतोय. ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आणि मीठ हे 3 मिक्स केलेले आहे. ही मिरी पावडर, हिंग आपण सगळं मिक्स करणार आहोत. ही लाल मिरची वाटून ठेवलेली होती अगोदर. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. भिजलेल्या डाळीचे वडे कधी पण चवदार लागतात आणि कडक होत नाहीत. आपण दळलेल्या डाळीचे जर आपण वडे केले तर ते कडक होतात आणि लवकर शिजत पण नाही. आणि असे जरी तळून खायचे म्हटलं तरी पण आपल्याला दातांना त्रास होतो. म्हणून भिजवलेल्या डाळीचे जे आपण सांडगे बनवतो ते कधी पण चवदार, खुसखुशीत असे होतात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता याचे आपण सांडगे बनवूया. आता आपण सांडगे तोडूया. छोटे छोटे तोडायचे कारण मग ते पटकन सुकतात आणि मध्ये थोडंसं असं अंतर ठेवायचं. आणि हे वाटलेले असल्यामुळे, भिजवलेले डाळीचे असल्यामुळे सुरुवातीला मोठे दिसतात, पण ते सुकून छोटे छोटेच होतात. आणि अशा प्रकारे लवकर आपले सांडगे तयार होतात. म्हणजे भिजवून डाळीचे जर केले तर पटकन आपले सांडगे तयार होतात, म्हणजे असे तोडायला वेळ लागत नाही. आता हे तोडून झाल्यानंतर उन्हामध्ये 3 दिवस किंवा 2 दिवस चांगले सुकवून घ्यायचे.
आता हे आपले सांडगे तयार झालेले आहेत, म्हणजे 2 दिवस सुकवले त्यांना आणि खूप असे खडखडीत असा आवाज आला पाहिजे त्याचा, त्यामुळे आपण समजून जायचं की हे सांडगे तयार झालेले आहेत. आणि भिजवलेल्या डाळीचे करण्याच्या मागचा हेतू हाच आहे की लवकर शिजतात आणि असे दाताला असे कडकडीत असे लागत नाहीत, ते खुसखुशीत होतात हे. आणि दुसरं म्हणजे याच्यात कोणतीही डाळ मिक्स न करता फक्त मटकीची डाळ घेतलेली आहे, त्यामुळे हे खूप छान एकच फ्लेवर आणि एकच टेस्ट, फक्त मटकीची टेस्ट लागते. करून बघा, खूप छान टेस्टी भाजी होते ह्याची. याची आपण सुकी भाजी पण करू शकतो आणि रस्स्याची भाजी पण करू शकतो. तुम्ही सांडग्यांची भाजी बनवून सांगा मला कशी झाली ती, आणि लाईक शेअर कमेंट जरूर करा चॅनलला आपल्या. धन्यवाद.